गोजोरे शाळेला माझी शाळा सुंदर शाळा समितीच्या अधिकाऱ्यांची भेट दिली आहे. भुसावळ तालुक्यातील गोजोरा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेला माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत भुसावळ पंचायत समितीचे बीडीओ डॉक्टर सचिन पानसडे, गट शिक्षणाधिकारी किशोर वायकोळे, नगरपालिका भुसावळचे अधिकारी राकेश ढाके व अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. या प्रसंगी शालेय पोषण आहाराचा आस्वाद घेऊन समाधान व्यक्त केले आहे. गोजोरे ग्रामपंचायत कार्यालय व उन्मेद बचत गटाच्या कार्यालयात व अंगणवाडी येथेही अधिकारी यांनी पाहणी केली आहे. या प्रसंगी अधिकाऱ्यांचा सत्कार सरपंच नंदा लक्ष्मण कोळी व भागवत कोळी यांनी केला होता. यावेळी पाहणी सर्व अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Gojore.
इकडे इथं काय झालं? इथं काय झालं? काय झालं?
K K I
K I म्हणजे के आय नाही, ई आहे ना, double E.
E K double E P.
P, okay, very good. बरं, मला पेपरची स्पेलिंग कोण सांगेल? तू सांगतो मला पेपरची स्पेलिंग? तूच तूच येते तुला पेपर?
21, 41, 21, 54, 21, 5, 1 21, 27, 21, 7, 147, 21, 8, 100.
नाव कोण सांगेल मला? तारा माहिती आहे का? तारा, तारा. पेंटिंग ते करून घ्या थोडंसं.
ते दुसरं घेतलं असतं.
हो हो सर, सरांचा ताट आणला ना
आपले अनेक
तानाजी पाटील, तानाजी पाटील, ग्रामदेवबाप्पा, तसेच केंद्रप्रमुख साहेब आणि उपस्थित सर्व मित्रमंडळी, आज आमच्या जीप गोजोरे शाळेला आपल्या तालुक्याचे आदरणीय गटविकास अधिकारी सचिन पांढरे सर यांनी व्हिजिट दिलेली आहे. आपली तपासणी त्यांनी केलेली आहे. तरी त्यांचा सत्कार आमच्या गावचे सरपंच नंदाताई कोळी यांच्या
दुसऱ्या याच्यामध्ये पास करता.